एक सिंड्रेला नावाची सुंदर स्वभावाची मुलगी होती. तिची आई लहानपणीच देवाघरी गेली होती, म्हणून तिच्या वडिलांनी दुसरे लग्न केले. तिच्या सावत्र आईला सिंड्रेला मुळीच आवडत नसे. सिंड्रेलाला दोन सावत्र बहिणी होत्या. तिची सावत्र आई त्या दोन बहिणींचे नेहमीच लाड करायची आणि सिंड्रेलाला मात्र खूप त्रास द्यायची. स्वयंपाक, घरची साफसफाई, कपडे धुणे, भांडे घासणे असे घरातले सगळे कामं सिंड्रेलाला करावे लागायचे. तिला कपडेसुद्धा जुने पुराणे घालावे लागायचे. सिंड्रेलाची सावत्र आई आणि तिच्या सावत्र बहिणी मात्र छान नवनवे कपडे, दागिने घालून मिरवायच्या आणि मजेत राहायच्या. आईचे बघून त्या बहिणीसुद्धा सिंड्रेलाला त्रास द्यायच्या. काम करून करून सिंड्रेला नेहमी थकलेली असायची. तिचे कपडे मळलेले असायचे, त्यामुळे बहिणी तिला खूप चिडवायच्या. स्वतः छान तयार होऊन तिला वाकुलं दाखवायच्या. पण म्हणून सिंड्रेला त्यांच्याशी कधीही वाईट वागली नाही. एक दिवस राज्यातल्या राजकुमाराने एक आलिशान मेजवानी आयोजित केली. त्या मेजवानीसाठी राज्यातल्या सगळ्या तरुण मुलींना आमंत्रित केले गेले. राजकुमार लग्नाचा झाला होता. याच मेजवानीमध्ये आलेल्या एखाद्या मुलीसोबत तो लग्न करणार होता. सिंड्रेलाच्या सावत्र आईने आपल्या दोन्ही मुलींना छान तयार केले. नवीन कपडे आणि दागिने घातले. राज्यातल्या सगळ्या तरुण मुलींना बोलावले म्हणून आता आपल्याला जायला मिळेल असे सिंड्रेलालाही वाटत होते. त्यामुळे तिला मेजवानीला जायची उत्सुकता होती. सिंड्रेलाला कधीही तिच्या आईने कोणाकडेही मेजवानीला नेले नव्हते. तिने राजकुमाराला कधी पाहिले नव्हते. पण राजमहाल पाहायला मिळेल, छान जेवण मिळेल, रोजच्या कामाऐवजी थोडा बदल होईल म्हणून ती खुश होती. एरवी तिला घरातले उरले सुरलेले शिळे अन्नच खावे लागायचे. सिंड्रेलाने आपल्याकडे असलेल्या जुन्या कपड्यांपैकी त्यातल्या त्यात बरे स्वच्छ दिसणारे कपडे घातले. तिच्या सावत्र बहिणींचे तिच्याकडे लक्ष गेले. स्वतः तयार होताना त्या मुद्दाम सिंड्रेलाला खिजवायला आईला म्हणाल्या, आई, राज्यातल्या सगळ्या तरुण मुलींना बोलावले म्हणजे सिंड्रेलाला पण मेजवानीला जाता येईल का? आईने तुसडेपणाने उत्तर दिले, छे, राजकुमाराने लग्नासाठी मुली बघायला म्हणून मेजवानीला आयोजित केले आहे. तो काही असल्या मळक्या कपड्यातल्या मोलकरणीशी लग्न करणार आहे का? तिचा हा अवतार पाहून तिला कोणी आतही घेणार नाही. काही गरज नाही सिंड्रेलाला मेजवानीला जायची. सिंड्रेला, तू आपल्या कामाकडे लक्ष दे. सिंड्रेलाला हे ऐकून खूप वाईट वाटले. तिच्या बहिणी बग्गीत बसून गेल्या. सिंड्रेला घराच्या मागच्या एका झाडाखाली जाऊन रडत बसली.
तिचे रडणे ऐकून एक परी तेथे आली. तिने सिंड्रेलाची चौकशी केली. तिच्याबद्दल ऐकून परीला फार वाईट वाटले. ती म्हणाली, रडू नकोस, मी तुला आता छान तयार करून मेजवानीला पाठवते. तिने चुटकी वाजवली आणि जादूने सिंड्रेलाचा पोशाख आला अतिशय सुंदर झग्यात बदलून टाकले. तिला हिऱ्यांचे दागिने आणि चमचमणाऱ्या चपला दिल्या. पुन्हा चुटकी वाजवून तिची केशभूषासुद्धा बदलून टाकली. सिंड्रेला अधिकच सुंदर दिसायला लागली. तिला या जादूवर विश्वासच बसत नव्हता. पण तिला लगेच प्रश्न पडला, माझ्या आईने मला सगळी कामे करायला सांगितले आहे. ती कामे झाली नाही आणि तिला मी घरात दिसले नाही तर खूप चिडेल. परी हसली. तिने पुन्हा चुटकी वाजवली आणि सिंड्रेलाची सगळी कामे झाली. परी तिला म्हणाली, तुझी कामे पण झाली आणि आईची काळजी करू नकोस. ती आता झोपी गेली आहे आणि उद्या सकाळीच उठेल. तू मेजवानीला जाऊन आल्याचं तिला कळणार पण नाही. सिंड्रेलाला जरा हायच वाटलं, पण ती म्हणाली, आता तर मेजवानी सुरूसुद्धा झाली असेल. इथेच किती उशीर झालाय, मी वेळेत पोहोचू शकणार नाही. परीने त्यावरही मार्ग काढला. तिने आपल्या जादूने समोरच्या भोपळ्यापासून एक मोठी बग्गी बनवली. तिथेच पळणाऱ्या दोन उंदरांवर जादू करून घोडे बनवले आणि बग्गी हाकलायला एका उंदराला गाडीवान बनवले. सिंड्रेलाने अतिशय आनंदाने परीचे आभार मानले. परीने प्रेमाने तिला जवळ घेतले आणि मेजवानीचा आनंद घ्यायला सांगितले आणि सोबतच एक इशाराही दिला. माझी वस्तूंवरची जादू मध्यरात्री 12 वाजता संपेल आणि पुन्हा सगळ्या वस्तू आणि प्राणी पहिल्यासारखे होतील. त्यामुळे तू खबरदारी घे आणि मध्यरात्री आधी मेजवानीतून घरी परत ये. सिंड्रेलाने होकार दिला आणि ती बग्गीत बसून मेजवानीला गेली. ती तिथे पोहोचल्यावर तिची आलिशान बग्गी, तिचे कपडे आणि दागिने पाहून सर्वांना ती एक राजकुमारीच वाटली. सर्वांचे लक्ष तिच्याकडेच होते. राजकुमारानेही तिला पाहिले. तिला आपल्यासोबत नृत्य करायला बोलवले. सिंड्रेलाला राजकुमाराने बोलवल्यामुळे तिला खूप छान वाटले. तिने आनंदाने हसत त्याचे आमंत्रण स्वीकारले आणि त्याच्यासोबत छान नृत्य केले. दोघांनीही सोबत जेवण केले आणि बराच वेळ गप्पा मारल्या. तिचे घड्याळाकडे लक्ष होतेच. तिने मध्यरात्र जवळ येताच आपल्याला उशीर होईल असे सांगून राजकुमाराचा निरोप घेतला आणि पटकन आपल्या बग्गीत बसून घरी आली. तिच्या बहिणींनी तिला असे कधी न बघितल्यामुळे मेजवानीतील ती सुंदर मुलगी म्हणजे आपली सिंड्रेलाच आहे हे त्यांच्या लक्षातही आले नाही. दुसऱ्या दिवशी आपल्या आईला त्या मुलीविषयी रंगवून सांगत होत्या की कसं ती मुलगी आल्यावर राजकुमाराने इतर कोणाकडेही लक्ष दिले नाही. तो कसा फक्त तिच्यासोबतच बोलत बसला होता. राजकुमाराने आपल्या मुलींकडे लक्षही दिले नाही म्हणून त्यांची आई जरा हिरमुसली होती.
त्यांच्या गप्पा ऐकत ऐकत सिंड्रेला आपली रोजची कामे करत होती आणि राजकुमाराचा विचार करत होती. आत्तापर्यंत तिच्याशी कोणीही इतके चांगले वागले नव्हते, त्यामुळे तिला राजकुमार खूप आवडला होता. तिकडे राजकुमारालाही ती खूप आवडली होती. तो तिचाच विचार करत होता. तिला पुन्हा भेटता यावं म्हणून पुन्हा राजकुमाराने तशीच मेजवानी ठेवली आणि सर्व मुलींना पुन्हा बोलवले. त्या परीने सिंड्रेलाची पण राजकुमाराला भेटण्याची इच्छा आहे हे ओळखून पुन्हा तिची आपल्या जादूने मदत केली आणि मेजवानीला पाठवले आणि मध्यरात्री आधी परत येण्याचे सांगितले. राजकुमार आणि सिंड्रेला एकमेकांना भेटून खूप खुश झाले. खूप आनंदाने त्यांनी नृत्य, जेवण, गप्पा यात वेळ घालवला. आज राजकुमाराशी गप्पा मारण्यात हरवून गेल्यामुळे
सिंड्रेलाचे घड्याळाकडे लक्षच नव्हते.
घड्याळाचे ठोके सुरू झाले. एकदम सिंड्रेलाला परीचा इशारा आठवला आणि तेथून ती पळत निघाली. राजकुमाराला काय चाललंय हे काहीच कळाले नाही. तिला पळताना पाहून तो तिच्या मागे धावला, पण तोपर्यंत ती राजमहालाबाहेर पडली होती. तिचे कपडे पूर्ववत झाल्यामुळे सेवकांना एका साध्या वेशातली मुलगी बाहेर पडताना दिसली आणि राजकुमारासोबत असलेली मुलगी त्यांनी बाहेर जाताना पाहिलीच नव्हती. ती कुठे गेली हे कोणालाही कळले नाही. राजकुमाराला तिने असे का केले असावे हा विचार करून दुःख झाले. पण त्याला कोपऱ्यात तिची एक चमकदार चप्पल पडलेली दिसली. त्याने त्या चपलेचा वापर करून तिला शोधायचे आणि तिच्याशी लग्न करायचे असे ठरवले. दुसऱ्या दिवशी त्याने सैनिकांना ते चप्पल देऊन शहरातल्या सगळ्या मुलींकडे जाऊन त्यांना ती चप्पल पायात बरोबर बसते का हे बघायला सांगितले. जिच्या पायात ती चप्पल बसेल आणि जिच्याकडे जोडीची दुसरीही चप्पल असेल तीच आपल्याला आवडलेली मुलगी असणार असा राजकुमाराचा विचार होता. सैनिकांनी सर्व शहरात फिरत फिरत सिंड्रेलाच्या घरी आले. त्यांनी आपले येण्याचे कारण सांगितले. सिंड्रेलाच्या दोन्ही बहिणींनी ती चप्पल घालून पाहिली, पण त्यांना ती चप्पल घालता आली नाही. त्यांनी सिंड्रेलाला काम करताना बघितले आणि तिलाही चप्पल घालून बघायला सांगितले. तिच्या बहिणींनी विरोध केला, ही तर मेजवानीला आली पण नव्हती, मग हिची चप्पल कशी काय तिकडे पडेल? पण राजकुमाराचा सर्वच तरुण मुलींना चप्पल घालून बघण्याचा आदेश असल्यामुळे सैनिकांनी सिंड्रेलाला ती चप्पल दिली व तिला ती बरोबर आली आणि सर्वांना आश्चर्य वाटले. तिने आपल्याकडे असलेली दुसरी चप्पलही दाखवली. राजकुमारापर्यंत ही खबर गेली आणि तो तिला भेटायला आला. तिने सर्वांना आपली हकीकत सांगितली. राजकुमाराने तिला लग्नाची मागणी घातली आणि तिने आनंदाने होकार दिला. आता सिंड्रेला राजकुमाराशी लग्न करणार आणि उद्या ती राणी होणार हे समजल्यावर सिंड्रेलाची सावत्र आई आणि बहिणी खूप घाबरल्या. त्यांनी सिंड्रेलाची आत्तापर्यंत खूप त्रास दिल्याबद्दल क्षमा मागितली. सिंड्रेलानेही मोठ्या मनाने त्यांना माफ केले. सिंड्रेला आणि राजकुमाराचे धूमधडाक्यात लग्न झाले आणि त्यांनी एकमेकांसोबत आनंदाने आयुष्य घालवले.